मागील दोन दिवसांपासून Vasai विरार परिसरात चांगलाच पाऊस पडतोय आणि सततच्या पडणाऱ्या पावसानं अनेक सखल भागात पाणी साचलं आहे आणि या साचलेल्या पाण्यातून तुम्ही गाडी काढणार असाल तर जरा सावधान. ही दृश्य पहा. ही दृश्य आहे वसई पश्चिमेच्या गिरीज गावातील गणनाका परिसरातील. दोन महिला या स्कूटरवरून जात होत्या आणि साचलेल्या पाण्यात त्यांना खड्ड्याचा अंदाज आला नाही आणि खड्ड्यात गाडी जोरदार आदळली आणि स्कूटीवर मागे बसणारी महिला जोरात खाली पडली. त्यामुळे Vasai विरार परिसरात एकीकडे मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. पालिकेच्या माध्यमातून हे खड्डे बुजवले जात नाही. त्यातच कालपासून सुरू झालेल्या पावसाने या खड्ड्यांमध्ये पाणी साचतं आणि वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नाही आणि अशा प्रकारच्या घटना घडतात. त्यामुळे पाण्यातून मार्ग काढत तुम्ही गाडी चालवणार असाल तर सावधान.